भर पावसात मोर्चाने महिला राष्ट्रवादीचा एल्गार. कोपर्डीच्या आरोपींना शिक्षेसाठी तहसीलदारांना निवेदन देण्यात आले आहे. कोपर्डी घटनेला वर्ष उलटल्यानंतरही फास्ट्रॅक कोर्टाच्या निकालास विलंब होत असल्याने राज्यभरात राष्ट्रवादी काँग्रेस आक्रमक होत रस्त्यावर उतरत आहे. तर आज पलूस येथे महिला राष्ट्रवादी काँग्रेसने क्रांती उद्योग समूहाचे नेते अरुण लाड यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढून तहसीलदार राजेंद्र पोळ यांना निवेदन दिले आहे. पलूस बस स्थानक ते तहसीलदार कार्यालय या 1.5 किलोमीटर अंतरात मोर्चा सुरू असताना गेल्या अनेक दिवसापासून गायब असणाऱ्या पावसाने हजेरी लावली होती. तरीही 250च्या वर महिला मोर्चातून बाजूला न जाता अरुण अण्णांसोबत चालत राहिल्या होत्या. तहसील कार्यालयासमोर जमून त्यांनी कोपर्डी घटनेच्या न्यायालयाला होणाऱ्या दिरंगाईचा तीव्र शब्दात निषेध केला आहे.
आपण इथनं पुढं तुम्ही सगळी जागे झाल्याशिवाय न्याय मिळू शकत नाही. आम्ही तुमच्या मागं आहे, शासन मागं आहे, पण शासनाला सुद्धा गेंड्याचं कातड आहे, त्यांना हलवायला लागते, टोका लागते. ते टोकण्यासाठी तुमची शक्ती महत्त्वाची आहे आणि ती शक्ती तुम्ही दाखवल्याशिवाय शासन सुद्धा जागा होईल असं वाटत नाही.
अशा लोकांना मोकाटच सोडायचं आहे. खरं तर पुरोगामी महाराष्ट्रामध्ये जर अशा घटना घडत असतील आणि त्याला जर लवकर न्याय मिळत नसेल तर ही खेदाची गोष्ट आहे. शासनाला जर हे न्याय देता येत नसेल तर आमच्या सर्व महिला भगिनी एकत्र येऊन आता हा मूकमोर्चा जो आम्ही काढलेला आहे हा प्राथमिक स्वरूपाचा आहे. आमची निर्भया ही प्राथमिक स्वरूपाची आहे, पण मुंबईमध्ये सुद्धा एका आठवड्यामध्ये तिघांच्यावर बलात्कार होऊन हत्या झाली. मुंबईसारख्या ठिकाणी सुद्धा बसमधून प्रवास करणं सुद्धा असुरक्षिततेचं झालेलं आहे. आणि म्हणून या सरकारला काहीच त्याचं वाटत नाही. जर त्यांना काही वाटत नसेल तर आमच्या सर्व महिला भगिनी की ज्या माता आहेत, युवती आहेत, त्यामध्ये युवक आहेत, फादर बोर्डे, सर्वच आमच्या पक्षाच्या वतीनं आम्ही रस्त्यावर तर येऊच, पण त्यांना जर न्याय देता येत नसेल तर खरंच त्यांनी खुर्ची खाली करावं.